आने वाले हैं.
चला, मग पोरगी येणार आहे, ते याच्या पहिले TV बीव्ही दुरुस्त करून द्या मले. हॅलो फ्रेंड्स, स्वरा येणार आहे आणि स्वराला मी एका बड्डेला ही TV gift दिली होती माझ्या यूट्यूब पेमेंटमधून, म्हणून ही TV मी आता दुरुस्त करून येणार आहे, कारण स्वरा येणार आहे म्हणून. आणि तिचे ड्रेसेस कसे वाटले ते पूर्ण ब्लॉग बघून नक्कीच सांगा. तर ही आहे सुजी. एका पेशंटची डिलिव्हरी झाली तर तिला ना सुजी पाहिजे होती आणि सकाळी मी करून दिली होती, तिला प्रचंड आवडली होती म्हणून तिने संध्याकाळीसुद्धा ऑर्डर दिली होती. तर मी गरमागरम तिला दिलेली आहे सोजी करून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला सुरू करूया. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे माय लाईफलाईन स्वरा अँड स्वराज. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आज होती नागपंचमी, बरोबर? तर नागपंचमीची सुरू म्हणजे प्रत्येक सण प्रत्येकासाठी खास असतो, पण माझ्यासाठी खास असूनही नसतो, कारण की हे की माझी स्वरा नाही आहे घरी, त्याच्यामुळे मला सजायला धजायला आणि गोडधोड करायला अजिबात आवडत नाही. तर इथं एका पेशंटची डिलिव्हरी झाली होती, तर त्या पेशंटसाठी मला करायची होती सुजी आणि रव्याची सुजी असते ना, ते करायची होती. तर मी सगळ्यात अगोदर उपमा वगैरे गणेशजीला करून दिलेला आहे, जो की उपमा ते कढईमधून डब्यात टाकत आहे. त्याच्यानंतर मी केला स्वराजसाठी थोडे दोन पुऱ्या केल्या आणि बटाट्याची भाजी केली, कारण आज नागपंचमी असल्यामुळे. आणि तिच्यासाठी ना आम्ही ड्रेसेस खरेदी करून ठेवलेले आहे आणि मला आतुरता होत आहे की मी कधी जाणार आहे. आणि तुम्हाला जसं की सांगितलेलं आहे की हॉस्पिटलमध्ये आमचं शॉप असल्यामुळे आम्हाला डब्याची, नाश्त्याची किंवा मग डिलिव्हरी झाल्यानंतर त्या डिलिव्हरी पेशंटला जे सुजी पाहिजे ना, ती एकदम आपण घरच्यासारखी दिलेली आहे. तर इथं मी सुजी त्या महिलेसाठी रव्याची केलेली आहे. मस्त थोडंसं जिरं मोहरी टाकली, थोडासा मिरचीचा तुकडा टाकला आणि मस्त अशी पातळशी सोजी मी त्या महिलेला करून दिलेली आहे आणि तिला जाम प्रमाणात आवडली पण होती. आपल्यावरून मी दुसऱ्यांचा विचार करत करत असते. तर माझा किचनचं काम आटोपलं होतं आणि आटोपल्यानंतर मी आलेली आहे स्वराजकडे. स्वराजची आंघोळ वगैरे केलेली आहे, त्याची बॅग पॅक केली, टिफिन वगैरे पॅक केलेला आहे आणि गणेशजीने पण त्यांची तयारी करून ठेवलेली आहे. आणि फायनली आम्ही आता जाणार आहे शॉपकडे. तर चला चला, तर आपण निघत आहो. आज बघा, हे बघा, भंगारवाले बाबा चालले का? चल स्वराज, चाबी घेतली का? चाबी घेतली का? कुलूप लावा इथं. आई ते बाहेर गावाला चालली, खिडकी लोटून घे जाय. बघा आमचा औकात किती असते.
तर स्वराजला ना शाळेमध्ये सोडल्यानंतर आम्ही फायनली आलेलो आहोत आमच्या शॉपजवळ. शॉपजवळ आल्यानंतर सगळ्यात पहिले आम्ही दुकान वगैरे उघडून घेतो आणि ही ती सोजी आहे जी म्हणजे डिलेवरी झालेल्या महिलेला द्यायची आहे. डब्यामध्ये नाश्ता घेतलेला आहे, सोजी घेतलेली आहे, चम्मच घेतलेली आहे आणि नाश्त्याच्या प्लेट ठेवलेल्या आहे आणि चहा वगैरे करून घेतलेला आहे. तो चहा एका थर्मासमध्ये घेऊन गणेशजी जात आहे हॉस्पिटलमध्ये देण्यासाठी. चला तर आज नागपंचमी आहे आणि आता मी घरी आलेली आहे. आता करूया आपल्या नागपंचमीची तयारी, कारण काही करू शकत नाही. व्यवसाय असला की काहीच होत नाही वेळेवर. चला. फायनली सर्व घरातली क्लिनिंग केली आणि क्लिनिंग केल्यानंतर देवपूजा केलेली आहे आणि नागपंचमी अशी साधी सरळ मी केलेली आहे. थोडेसे करंजी, अनारसे आणि रव्याचे लाडू वगैरे केलेले होते. त्याच्यानंतर डबा घेऊन जायचं होतं, परंतु वेळ मिळाला नाही आणि स्वराजला झोप येत होती, म्हणून मी त्याला ह्या बनाना शेक करून देत असते आणि ते दिल्यानंतर मग त्याला झोपी लावत असते, म्हणजे जेणेकरून त्याचे वजन वाढण्यास मदत होते. मी प्रयत्न भरपूर करत आहे की त्याचं वजन वाढलं पाहिजे, परंतु काय कुठं जाते तेच कळत नाही. आणि त्याला प्रत्येक गोष्ट आवडते, ते जेवण असो की मिल्कशेक असो. मिल्क कोण पेते? अरे बापरे, मिल्क कोण पेते? आ? नाही पेत, राहू दे मग. तर तुम्ही बघू शकता, मिल्कशेक पिल्यानंतर लगेच स्वराज हा झोपी जातो. आता हा झोपल्यामुळे काय झालं, मला ना टिफिन घेऊन जाताच आला नाही आणि गणेशजींनी कॉल केला की आज हॉस्पिटलला सुट्टी आहे, डॉक्टर बाहेरगावी गेलेले आहे, त्याच्यामुळे मी घरी येतो. मग डबा घेऊन काही मी गेली नाही आणि मी फोटो म्हणजे व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे अमेझॉनचा. तर अमेझॉनचं पेड प्रमोशन होतं, त्याच्यामुळे मी काय केलं, माझ्यासाठी कपडे न घेता मी स्वराजसाठी 4 ते 5 ड्रेस ऑर्डर केलेले आहे. गणेशजी आले.
लाव ना.
कुठे घेऊन चालले टीव्ही?
इकाले.
एवढे तुमचे खराब दिवस आले का की घरातले भांडे कुंडे इकून आले?
अच्छे दिन आने वाले हैं.
चला, मग पोरगी येणार आहे, ते याच्या पहिले TV बीव्ही दुरुस्त करून द्या मले. मग लेकरू येणार आहे घरी. तर स्वरा झाल्यानंतर ना, म्हणजे स्वराला जेव्हा कळतं तेव्हापासून ना TV बघायला ती दुसऱ्याकडे जात होती आणि आमच्याकडे TVच नव्हती. तर मी काही लोकांचे पैसेही देत होती, कारण स्वराजच्या वेळेस मी लोकांकडून पैसे उसनवारी घेतले होते. आणि स्वराजचा एक बड्डे होता आणि ती मला म्हणत होती, "मम्मा, TV घेऊन दे, TV घेऊन दे." तर तिच्या एका बड्डेला मी ही TV माझ्या यूट्यूबच्या कमाईमधून घेऊन दिली होती. माझ्या मुलीसारखीच ही TV मला खूप महत्त्वाची आहे. परंतु काय झालं, ती खराब झाली होती आणि स्वराला TV पाहायला भरपूर आवडते. हॉस्टेलमध्ये तिला TV पाहायला मिळत नसणार आहे, म्हणून मी ती दुरुस्त करून आणलेली आहे. फायनली आता इथं संध्याकाळ झाली आणि त्या ताईचा कॉल आला की तुम्ही जशी सकाळी सोजी करून दिली होती ना, सेम त्याच पद्धतीने सोजी करून पाठवा. मग काय, मी लगेच सोजी करायला घेतलेली आहे. मस्तपैकी थोडंसं जिरं मोहरी आणि थोडासा मिरचीचा तुकडा टाकला आणि गरम पाणी करून घेतलं. रवाचं मस्तपैकी असा घोल केला, म्हणजे त्या पाण्यामध्ये टाकला रवा आणि चांगली अशी शिजू दिली 5 ते 10 मिनटं, जेणेकरून आपण जसं खातो ना तसंच मी पेशंटला किंवा माझ्या कस्टमरना देत असते. त्याच्यानंतर ते तयार झालेली आहे आणि मग मी काय केलं, एका स्टीलच्या छोट्याशा डब्यात दिलं, जेणेकरून त्या ताईला खाण्याची मदत होणार. हे म्हणत होते पॉलिथिनमध्ये देतो, पण म्हटलं नाही, एक स्टीलचा डबा घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही घेऊन जावा, म्हणजे त्या ताईंना खाण्यास सुद्धा सोपी जाणार. आणि त्याच्यानंतर हे गेलेले आहे हॉस्पिटल काय, म्हणजे गाडीने आपण 5 ते 10 मिनटामध्ये पोहोचतो आणि खूप भारी वाटतं की आपलं शॉप हे हॉस्पिटलजवळ आहे, जेणेकरून पेशंटची सेवा करायला मिळतं. आणि कसं आहे, आम्ही तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे की घरी येताना चहा वगैरे शिल्लक असला तर गणेशजीला मी सांगत असते, आजूबाजूला तिथं ते कामगार वगैरे असतात ना, त्यांना तुम्ही देऊन देत जा, फेकत वगैरे नका जाऊ. आणि इथं कोणतीच आमची वस्तू वाया जात नाही. तर संध्याकाळ झाली, नागपंचमी होती, तर गणेशजींना पोळ्याशिवाय जेवण जात नाही, तवा टाकायला चालत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने कढई घेतली आणि त्यामध्ये पोळे केल्या. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा मला. हॅलो फ्रेंड्स, तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि असं होतं आजचं आमचं शेड्यूल. आता आम्ही झोपतो. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग ते नक्कीच सांगा आणि लाईक, कमेंट,
शेअर करा, कमेंट करा.
अरे, ती खायचं नाही, रात्र झाली ना आता. आता स्वरा दीदी येणार. तसं नको करू, जाय नेऊन ठेवते, खाऊ नको, रात्रीचं आंबट आहे ते. चला मित्रांनो, मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. चला फ्रेंड्स, तर आता असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि हो, सर्वांना तुम्हाला स्वराचे ड्रेस कसे वाटले ते नक्कीच सांगा. आता का उद्याची 10 तारीख आणि 4 दिवसांनी आम्ही स्वराला आणायला जाणारच आहोत. तर आम्हाला तर खूप म्हणजे खूप आनंद होत आहे आणि मला माहीत आहे की तुम्हालासुद्धा खूप आतुरता आहे स्वराला पाहण्याची, भेटण्याची.
तर आता ते दिवस जवळ आलेलेच आहे स्वराला आणण्याचे, भेटण्याचे. तर आजचा ब्लॉग असा होता. आणि नागपंचमी अशी घरच्या घरीच मी पूजा वगैरे केलेली आहे आणि जास्त म्हणजे जसे हे करायला हवं तसं काही केलेलं नाही आहे. ॲक्च्युली साडी पण नवीन मी वेअर केलेली नाही, कारण त्याला कारण एकच की आपलं लेकरू घरी नाही ना, आपण काय सजायचं धजायचं गोड करायचं ते मला आवडत नाही. त्याच्यामुळे मी देवापुरतं केलं आणि सण वगैरे केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.